सिंह राशी तुमच्या दुश्मनांना घाम फुटणार, त्यांना त्यांच्या केलेल्या कर्माची शिक्षा मिळणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. सिंह राशीसाठी सध्या कालखंड खूप निर्णायक ठरत आहे. ज्यांनी तुमच्याशी अन्याय केला, फसवणूक केली किंवा मन दुखावलं, त्यांना त्यांच्या कर्मांची फळं मिळणारच आहेत. शनिदेव आणि राहू यांची विशेष दृष्टी त्यांच्या जीवनात अडथळे निर्माण करेल. सिंह राशीचा तेजस्वी स्वभाव आणि न्यायप्रिय वृत्ती यामुळे तुम्ही ज्याला माफ केले त्याचीही शिक्षा नियती ठरवतेच. सिंह राशीसाठी शत्रुहंता योग आणि शत्रूंना त्यांच्या कर्माची मिळणारी शिक्षा याबद्दल अत्यंत सखोल, विस्तृत माहिती पाहिजे. तर चला, अजून खोलात जाऊया. हे विश्लेषण सिंह राशीच्या वैदिक ज्योतिषशास्त्र, नक्षत्र विचार आणि ग्रहस्थिती यावर आधारित आहे. सिंह राशी शत्रुहंता योगाचे सर्वात सखोल आणि विस्तृत विश्लेषण. 1. सिंह राशीचा मूळ स्वभाव आणि शत्रूंशी संबंध. सिंह राशीचे अधिपती सूर्यदेव आहेत. सूर्य तेज, सत्ता, प्रतिष्ठा, आत्मविश्वास यांचे प्रतीक आहे. सिंह राशीचे लोक जन्मतःच नेतृत्वगुण, स्वाभिमान आणि असामान्य धैर्य घेऊन जन्मतात. पण हे तेज काही जणांना सहन होत नाही. त्यामुळे हे लोक सहजच इतरांच्या डोळ्यांत खुपतात. शत्रू निर्माण होतात हे सिंह राशीच्या कर्माच्या किंवा वागणुकीच्या कारणाने नव्हे, तर त्यांच्या तेजामुळे. हे लोक जिथे जातात तिथे स्वतःची छाप सोडतात, म्हणून त्यांच्यावर कटकारस्थानं रचली जातात. 2. सध्याच्या ग्रहस्थितीचा सिंह राशीवर प्रभाव. मार्च ते ऑगस्ट 2025. शनिदेवाची सप्तम दृष्टी. शनिदेव मकर राशीतून सिंह राशीच्या सप्तम भावावर दृष्टी ठेवत आहेत. सप्तम दृष्टी हे शत्रूंवर नियंत्रण आणणारी असते. शनी हा कर्मफलदाता आहे. ज्यांनी सिंह राशीच्या लोकांना त्रास दिला त्यांच्यावर शनीचे नियम लागू होतील, कर्मानुसार शिक्षा. राहूचा अष्टम भावातील प्रवास. राहू अष्टम भावात असल्याने हे शत्रूंच्या गुप्त कारस्थानांना उघड करतो. ज्यांनी सिंह राशीच्या लोकांवर पाठीमागून हल्ला केला, गुप्त षडयंत्र रचली, त्यांचे सत्य जगासमोर येईल. राहू त्यांना भ्रम आणि चुकीच्या निर्णयांमध्ये अडकवतो, त्यामुळे ते स्वतःच्या कर्माने स्वतःच नष्ट होतील. मंगळाची प्रभावी दृष्टी. मंगळ सिंह राशीच्या 10व्या भावात आहे, कर्मक्षेत्रात. त्यामुळे सिंह राशीला आक्रमकता, आत्मविश्वास आणि युद्धात विजय मिळवण्याचं सामर्थ्य दिलं आहे. मंगळाचा प्रभाव शत्रूंना नामोहरम करतो. सिंह राशीचा हा मंगळ शत्रुनाशक मंगळ आहे. 3. शत्रुहंता योगाचे परिणाम सिंह राशीवर आणि त्यांच्या शत्रूंवर. शत्रूंना मिळणाऱ्या शिक्षांचे प्रकार. 1. आर्थिक संकटे. ज्यांनी तुझ्या प्रगतीला अडथळे आणले त्यांचे स्वतःचे व्यवहार, व्यवसाय किंवा नोकरीत नुकसान होईल. त्यांना अचानक खर्च, दंड किंवा कर्ज वाढेल. उधारीत दिलेले पैसे अडकतील किंवा फसवणूक होईल. 2. सामाजिक बदनामी आणि प्रतिष्ठेचा ऱ्हास. हे शत्रू जे लोकांना फसवत होते, त्यांच्या पाठीमागे जे खोटं बोलत होते, त्यांचं सत्य लोकांसमोर उघड होईल.
सामाजिक सन्मान हरवेल, त्यांच्यावर विश्वास कमी होईल. काही जण समाजातून एकाकी होतील. 3. मानसिक अस्थिरता, त्यांच्यावर मानसिक तणाव वाढेल. चुकीचे निर्णय घेतील, मन अस्वस्थ होईल. झोपेतून दचकून जागे होणे, भीती वाटणे यासारख्या गोष्टी वाढतील. 4. कायदेशीर आणि सरकारी अडचणी, ज्यांनी अन्याय केला आहे त्यांच्यावर कोर्ट कचेऱ्यांचे प्रश्न निर्माण होतील. सरकारी पातळीवर चौकशी होईल, दंड किंवा शिक्षा होण्याची शक्यता असेल. 5. आरोग्याचे प्रश्न, अचानक आजार, अपघात किंवा जुनी आजारीपणा उफाळून येतील. त्यांचे आरोग्य इतकं बिघडेल की उपचारासाठी खूप खर्च करावा लागेल. 4. सिंह राशीच्या लोकांनी घ्यायची काळजी आणि उपाय. आध्यात्मिक उपाय. 1. शनिदेवाची आराधना. प्रत्येक शनिवारी शनी मंदिरात जाऊन तिळाचे तेल, काळे तीळ, काळी उडीद डाळ दान करावे. शनी स्तोत्र किंवा हनुमान चालिसा पठण करावे. 2. सूर्यदेवाची आराधना. दररोज पहाटे सूर्योदयाच्या वेळी स्नान करून सूर्याला जल अर्पण करावे. मंत्र ओम घृणी सूर्याय नमः 11 वेळा म्हणावे. 3. मंगळवारचे उपवास. मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन सिंदूर आणि चमेली तेल अर्पण करावे. रामरक्षा स्तोत्र आणि हनुमान बाहुक यांचा जप फायदेशीर ठरेल. तांत्रिक उपाय. इच्छेप्रमाणे घराच्या मुख्य दरवाजावर लिंबू, मिरची दर शनिवारी लावणे. घरात काळा घोड्याच्या नालाचा घोड मुख्य दरवाजावर लावणे. गरुड पुराणाचे वाचन, विशेषतः शत्रुनाशक अध्याय. 5. सिंह राशीच्या भविष्याचा विस्तार. मार्च 2025 ते डिसेंबर 2025, मार्च ते जून 2025, शत्रुहंता योगाचा शिखरबिंदू. कोर्ट केस, आर्थिक लढती किंवा वैयक्तिक संघर्षांमध्ये सिंह राशीचे विजय निश्चित. शत्रूंची पुरती वाताहत होईल. जुलै ते ऑगस्ट 2025, मानसिक समाधान. शत्रूंवर विजय मिळवल्याने मनःशांती. नवीन मित्र, सहकारी आणि समर्थक मिळतील. नवे प्रकल्प, व्यवसाय किंवा प्रमोशनची संधी. सप्टेंबर ते डिसेंबर 2025, आर्थिक वृद्धी, नव्या यशाचा काळ. शत्रू परास्त झालेले राहतील, त्यांच्याकडून माफी मागण्याची शक्यता. परदेश प्रवास, गुंतवणूक किंवा संपत्ती वृद्धी. 6. सिंह राशीच्या लोकांसाठी विशेष मार्गदर्शन. हा काळ तुझ्या जीवनातील कर्मांची परीक्षा आहे. तू जर संयम, सहनशीलता आणि न्यायप्रियता ठेवलीस तर नियती तुला राजा बनवेल. शत्रूंची शिक्षा ही त्यांच्या कर्मामुळे आहे, त्यामुळे क्षमा करण्याची वृत्ती ठेव. सिंह राशी हे धर्मराज्य आहे. तू धर्म पाळलास तर शत्रूंवर तू न्यायाचा देव म्हणून उभा राहशील. अंतिम संदेश, तुझा काळ आला आहे. जे आजवर तुला दबावत होते त्यांचं सिंहगर्जनेने संपूर्ण नाश होईल. आता फक्त स्वतःवर विश्वास ठेव, न्यायप्रिय राहा आणि तपश्चर्या व आध्यात्मिक ऊर्जा वाढवत राहा. शत्रूंचा अंत अटळ आहे. धर्म रक्षती रक्षित, धर्माचं रक्षण करणारा कधीच पराभूत होत नाही. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट आणि सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.